रानात गेले होते, तिथं वांगे होते, त्याचे ताजे ताजे वांगे तोडून आणलेत आणि तुम्हाला नगरी पद्धतीने माऊलीच्या काळ्या मसाल्यात वांग करून दाखवते. आता वाटण काय काय काढून घेतलंय ते तुम्हाला सांगते. त्याच्यात थोडे धने घेतलेत, खोबरं घेतलंय, थोड्या मिरच्या घेतल्या, थोडे शेंगदाणे घेतले आणि कारळं घेतले, हावरी घेतली, 2-3 कांदे घेतले. माऊलीचा स्पेशल काळा मसाला घेतलाय त्याच्याबरोबर. आता सगळं वाटण काढून घेतलंय, आता चूल पेटून घेऊ. आता चूल पेटून घेतली, आता वाटण भाजायला तवा ठेवून घेऊ. हावरी आणि कारळ एकत्र दोन्ही भाजून घेऊ. हावरी कारळ बिन तेलाचे भाजून घेतले, आता काढून घेऊ. आता हे कांदे चुलीच्या हारो भाजून घेऊ. कांदे असे फुकणीने फोडून घेऊन मग हारात टाकायचे. तव्यावर थोडं तेल घालू आणि खोबरं आणि धने भाजून घ्यायचे. खोबरं चांगलं भाजलंय, आता काढून घेऊ. 7-8 मिरच्या घेतल्या, त्या पण तेलात भाजून घ्यायच्या. मिरच्या चांगल्या भाजल्यात, आता काढून घेऊ. थोडे शेंगादाणे भाजून घेऊ. आता हे असे चांगले शेंगादाणे भाजलेत, आता खाली काढून घेऊ. आता सगळं वाटण भाजून घेतलंय, आता पाटीवर वाटून घेते. आता हे वाटण सगळं पाटे वाटून घेऊ.
पण 3 कांदे हारो भाजून घेतले ते पण याच्यात वाटून घेऊ. आता हे वाटण सगळं पाणी घालून वाटून घेऊ. आता बारीक वाटून घेतला मसाला, आता खाली काढून घेते. आता चूल पेटून घेतली, आता कढईवर ठेवून घेते. आता कढई गरम झाली, आता 1-1.5 उबळ तेल टाकून घेते. आता वाटलेलं वाटण परतून घेऊ. आता हे आपलं वाटण चांगलं परतलंय. आता माऊलीचा मसाला त्याच्यात टाकून घेऊ. कापलेले वांगे त्याच्यात टाकून घेऊ. आणि मसाला चांगला परतलाय, आता आपल्याला लागन तेवढं पाणी टाकून घ्यायचं. ह्यो माऊलीचा काळा मसाला आहे आणि कोणत्याही भाजीला चालतो आणि ह्यो अगोदर वापरलेला आहे. आणि तर तुम्हाला घ्यायचा असला तर याच्यावर नंबर दिलेला आहे आणि तुम्ही त्याच्यावर ऑर्डर करा. ह्यो
1 2 3 start.
माऊलीचा काळा मसाला आहे आणि कोणत्या भाजीला चालतो. आणि तुम्हाला जर एक चमचा जरी टाकला तर कालवण लय भारी होते. आणि तुम्हाला जर घ्यायचा असला तर याच्यावर नंबर दिलेला आहे आणि तो घरपोच होतो. आपलं बघा झणझणीत वांग तयार झालंय, कशी तरी आली, आता वाढून घेऊ. आपलं नगरी पद्धतीने काळं वांग तयार झालंय, सगळेजण खायला या.